महाराष्ट्र राज्य सराफा सुवर्णकार फेडरेशनच्या वतीनं विविध मागण्यांसाठी विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सराफा व्यापारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाराष्ट्र राज्य सराफा सुवर्णकार फेडरेशनच्या वतीनं विभागीय आयुक्तालयावर सोमवारी धडक मोर्चा काढण्यात आला. परभणी जिल्ह्यातील वाघाळा येथील 21 वर्षीय सराफा व्यापाऱ्याने पोलिसांच्या अत्याचाराला कंटाळून केलेल्या आत्महत्येचा निषेध करण्यासाठी तसेच पोलिसांकडून कलम 411 आणि 412 या कलमांचा होत असलेला दुरुपयोग त्वरित थांबवण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाची सुरुवात क्रांती चौक येथून पैठण गेट, सिटी चौक मार्गे विभागीय आयुक्तांच्या कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी मराठवाड्यात स्थापन असलेली दक्षता समिती कार्यान्वित करण्याचीही मागणी करण्यात आली. या मोर्चामध्ये राज्यातील विविध भागांमधून आलेले सराफा व्यापारी सहभागी झाले होते. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य सराफा सुवर्णकार फेडरेशनचे अध्यक्ष फत्तेचंदजी राका, मराठवाडा सराफा सुवर्णकार संघाचे अध्यक्ष सुधाकर वाघ, सचिव गणेश बेंद्रे यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज संपूर्ण मराठवाड्यातून नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातून आमचे सराफ सुवर्णकार बांधव पोलीस प्रशासनाच्या विरोधात निषेधार्थ ह्या मोर्चाला आले आहेत. ह्या मोर्चाचा उद्देश आयोजन कैलासवासी रवी टेहरे याची हत्या पोलीस प्रशासनाच्या जाचास कंटाळून झाली, तसेच पोलीस रिकव्हरी संबंधी आमच्या सराफ सुवर्णकार बांधवावर होणारा त्रास त्याकरता ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. पोलीस प्रशासनाच्या विरोधात, पोलीस प्रशासनाच्या त्रासाच्या विरोधात, रिकव्हरीच्या संदर्भात आम्हाला जो त्रास होतो तो त्रास होऊ नये, रिकव्हरी संबंधी शिथिलता यावी ह्याकरता हे मोर्चाचं आयोजन केलं.
29 seconds.